नमस्कार. आज आपण एका अशा अद्भुत जगात प्रवेश करणार आहोत जिथे केवळ ध्वनीमध्ये, हो, केवळ आवाजामध्ये चेतनेला जागृत करण्याची एक विलक्षण शक्ती आहे. आज आपण कृष्ण मंत्रांच्या याच सामर्थ्याबद्दल बोलणार आहोत.
जरा विचार करा, काय होईल जर एक साधा ध्वनी, एक साधा आवाज आपले विचार, आपल्या भावना आणि आपलं अस्तित्वच बदलू शकला तर? हेच तर मंत्रांचं खरं सामर्थ्य आहे. ते फक्त शब्द नाहीत, त्याहून खूप खूप काहीतरी वेगळं आहेत.
तर मंत्र म्हणजे नक्की काय? बघा, मंत्र हा शब्दच खूप काही सांगून जातो. मन म्हणजे आपलं मन आणि त्र म्हणजे मुक्त करणे, म्हणजे मनाला मुक्त करणारी गोष्ट. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मंत्र हा एक असा पवित्र ध्वनी आहे, एक असा आध्यात्मिक सूत्र आहे जे आपलं मन शुद्ध करतं, आपली चेतना जागृत करतं आणि आपल्याला त्या दिव्य शक्तीशी जोडतं.
चला तर मग या मंत्रांमधल्या सगळ्यात प्रसिद्ध मंत्राबद्दल बोलूया. आज आपलं लक्ष असणार आहे हरे कृष्ण महामंत्रावर. हा 16 शब्दांचा एक असा वैष्णव मंत्र आहे जो आज जगभर ओळखला जातो.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा आहे तो 16 शब्दांचा महामंत्र. ऐकायला आणि म्हणायला खूप सोपा वाटतो नाही का? पण याचा प्रत्येक शब्द खूप अर्थपूर्ण आहे आणि याची जी लय आहे ना, ती मनाला एक वेगळीच शांती देते. या मंत्रामागे एक खूप खोल विचार दडलेला आहे. प्रभुपाद म्हणतात की कृष्णचेतना ही बाहेरून लादलेली गोष्ट नाहीये, ती आपली मूळ नैसर्गिक ऊर्जा आहे. या मंत्राच्या जपाने ती फक्त पुन्हा जागृत होते. हा जप थेट आपल्या आध्यात्मिक पातळीवर काम करतो आणि म्हणूनच तो मन आणि बुद्धीच्या पलीकडचा अनुभव देतो.
चला आता या मंत्राच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊया. आपण या महामंत्राला तीन मुख्य भागांमध्ये विभागून त्याचा सखोल अर्थ जाणून घेऊ, म्हणजे तो आपल्याला आणखी जवळचा वाटेल. मंत्रातला पहिला शब्द आहे हरे. हा हरा या शब्दाचा उच्चार आहे, जे श्रीकृष्णाची शाश्वत संगिनी म्हणजेच राधेचं एक नाव आहे. हरा म्हणजे ईश्वराची दिव्य शक्ती. याचा दुसरा अर्थ हरी असाही घेतला जातो, ज्याचा अर्थ आहे जो आपले सगळे भ्रम आणि दुःख हरण करतो.
पुढचा शब्द आहे कृष्ण. हे तर परमात्म्याचंच नाव आहे आणि याचा अर्थ होतो सर्व आकर्षक, म्हणजे ज्यात सर्व आकर्षण सामावलेलं आहे. आणि हे केवळ रूपाचं आकर्षण नाही, तर प्रेम, आनंद आणि शांतीचे एक वैश्विक आकर्षण आहे.
आणि तिसरा शब्द येतो राम. राम या नावाचा अर्थ आहे जो सर्व प्रकारच्या आनंदाचा स्रोत आहे. काही जण याचा संबंध रामायणातील श्रीरामाशी जोडतात, तर काही बलरामाशी. पण याचा मूळ अर्थ आहे जो दिव्य आनंद देतो.
मग जेव्हा हे तिन्ही शब्द एकत्र येतात तेव्हा काय होतं? तेव्हा हा मंत्र एका सुंदर प्रार्थनेत बदलतो. ही एक खूप विनम्र प्रार्थना आहे. जणू काही भक्त म्हणतोय, हे सर्व आकर्षक कृष्णा, हे कृष्णांच्या आनंदमयी शक्ती, कृपा करून मला आपल्या सेवेत गुंतवून घ्या. किती सुंदर आहे ना?
या मंत्राचा इतिहासही तितकाच रंजक आहे. तो प्राचीन ग्रंथांपासून सुरू झाला, पण आजच्या आधुनिक जगावरही त्याने आपली एक वेगळीच छाप सोडली आहे. चला, त्याचा हा अद्भुत प्रवास पाहूया.
अहो, ह्या मंत्राचा प्रवास तर हजारो वर्ष जुना आहे. याची मुळं थेट आपल्या प्राचीन कलिसंत्रण उपनिषदात सापडतात. विचार करा, मग साधारण 15व्या शतकात चैतन्य महाप्रभूंनी कीर्तनाच्या माध्यमातून हा मंत्र भारतभर पोचवला. आणि खरी गंमत तर 1965मध्ये झाली, जेव्हा स्वामी प्रभुपाद यांनी हा मंत्र थेट न्यूयॉर्कच्या टॉमकिन्स स्क्वेअर पार्कमध्ये नेला. आणि खरं सांगायचं तर तिथूनच एका नव्या युगाची सुरुवात झाली.
आणि मग जे झालं ते अनपेक्षित होतं. हा प्राचीन भारतीय मंत्र थेट पाश्चात्य पॉप कल्चरचा एक भाग बनला. बीटल्सच्या जॉर्ज हॅरिसनने त्याला माय स्वीट लॉर्ड या गाण्यातून घराघरात पोचवलं. तो ब्रॉडवेच्या मंचावरून गायला गेला. इतकंच नाही तर स्टीव्ही वंडर आणि ॲलन गिन्सबर्ग सारख्या दिग्गजांनीही त्याला आपलंसं केलं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, महामंत्र हा कृष्णाशी जोडला जाण्याचा एकमेव मार्ग नाही. कृष्णभक्तीच्या परंपरेत असे अनेक पवित्र ध्वनी आहेत, जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे त्या दिव्य शक्तीशी जोडून घेतात.
उदाहरणार्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय हा 12 अक्षरी मुक्तिमंत्र. याचा भाव नमस्काराचा आहे, मी त्या परमेश्वराला नमन करतो जो सर्व जीवांमध्ये वास करतो. तर दुसरीकडे कृष्ण मूळ मंत्र हा अधिक वैयक्तिक आणि ध्यानात्मक आहे. तो दुःख दूर करून हृदयात प्रेम जागृत करण्याची प्रार्थना करतो.
पण या सगळ्या मंत्रजपाचं अंतिम ध्येय काय आहे? फक्त शब्द उच्चारण्यापलीकडे जाऊन आपल्याला नक्की काय मिळवायचं आहे?
खरं तर मंत्रजपाचा उद्देश कोणत्याही भौतिक लाभाच्या पलीकडचा आहे. याचं खरं ध्येय आहे आपल्या हृदयात दडलेलं ते सुप्त प्रेम जागृत करणं. या प्रक्रियेत आपोआपच मन शुद्ध होतं, जुनी कर्म धुतली जातात आणि तणाव कमी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. सरते शेवटी हा वैयक्तिक आत्म्याला त्या वैश्विक आत्म्याशी जोडण्याचा एक मार्ग आहे, ज्यामुळे त्या दिव्य आनंदाची एक झलक अनुभवता येते.
यावर एक खूप सुंदर विचार आहे जो सगळं काही स्पष्ट करतो. जपाचे फायदे काय आहेत असं विचारणं म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीला हाक मारण्याचे काय फायदे आहेत असं विचारण्यासारखं आहे, नाही का? आपण फायद्यासाठी हाक नाही मारत. आपण कृष्णाला बोलावतो कारण आपण त्याच्यावर प्रेम करतो. हा फायदा तोट्याचा व्यवहार नाही, तर प्रेमाची एक शुद्ध अभिव्यक्ती आहे.
आणि जाता जाता एक विचार आपल्या सगळ्यांसाठी. श्रद्धा आणि परंपरेच्या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर या प्राचीन ध्वनींची हजारो वर्षांपासून टिकून असलेली शक्ती मानवाच्या कोणत्यातरी एका मूलभूत शोधाकडे बोट दाखवत नाही का?
जर आपल्यालाही अशाच गुंतागुंतीच्या विषयांचं सोपं विश्लेषण ऐकायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह.